पचन संस्था आहे ती त्यांची सु सुदृढ राहण्यासाठी, जास्त भूक लागण्यासाठी मी एक वनस्पती घेऊन आलो आहे आणि याच्या वापराने जे पिल्लं आहे हे खूप सारा चारा खातील, स्वस्थ राहतील, पचनक्रिया व्यवस्थित राहील आणि त्यांची वजनवाढही त्यामुळे चांगल्या प्रकारे होईल. नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, शेळ्यांचे लहान लहान करडं हे आपलं मुख्य उत्पन्न असतं आणि त्यातूनच आपल्याला मोबदला जो आहे तो चांगल्या प्रकारे भेटत असतो, जर आपण चांगल्या प्रकारे संगोपन केलं तर. आणि जर त्यांचं वजन वाढ ही व्यवस्थित झाली तर आपला जो मोबदला आहे किंवा त्यातून येणारे जे पैसे आहे ते चांगल्या प्रमाणावरती आपल्याला भेटतात. मग त्यासाठी त्यांचं जे चारा नियोजन आहे ते योग्य प्रकारे झालं पाहिजे, त्यांनी चारा व्यवस्थित खाल्ला पाहिजे, त्यांनी खुराक व्यवस्थित खाल्ला पाहिजे, त्यांची पचनक्रिया व्यवस्थित पाहिजे, त्यांनी खाल्लेलं अन्न त्यांना पचलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, खाल्लेलं अन्न चांगल्या प्रकारे पचण्यासाठी जी पचन संस्था आहे ती त्यांची सु सुदृढ राहण्यासाठी, जास्त भूक लागण्यासाठी मी एक वनस्पती घेऊन आलो आहे आणि याच्या वापराने जे पिल्लं आहे हे खूप सारा चारा खातील, स्वस्थ राहतील, पचनक्रिया व्यवस्थित राहील आणि त्यांची वजनवाढही त्यामुळे चांगल्या प्रकारे होईल. तर मित्रांनो, तो पाला आहे जांभळीचा पाला. जांभळीचा पाला जर आपण पाहिला तर ते एक आयुर्वेदिक liver tonic आपण त्याला म्हणू शकतो. याच्या वापराने तुम्हाला पहिलेच सांगितलं, पचनक्रिया ही सुदृढ राहते, खाल्लेलं अन्न चांगल्या प्रकारे पचतं, जे एन्झाईम आहे अन्न पचवण्यासाठी जो पाचकरस आहे तो व्यवस्थित बनतो, पोटात गॅस, ॲसिडिटी, अपचन होत असलं तर ते समस्या दूर होते आणि परिणामी चांगल्या प्रकारे भूक लागून जे आहे मित्रांनो जो अन्न आहे त्याचा सकस वापर जो आहे त्यांच्या शरीराला भेटत असतो. आता मित्रांनो, जे डॉक्टर लोक आहेत ते आपल्याला जांभळं खायला सजेस्ट करतात, म्हणतात की जांभळं खा, जांभळं खा. जांभळं खाल्ल्याने काय होतं तर लिव्हर हे तंदुरुस्त राहतं, लिव्हर फ्रेश राहतं आणि लिव्हर जर फ्रेश राहिलं तर जे आहे मित्रांनो आपल्या शरीरामध्ये पाचकरस व्यवस्थित बनतो, अन्न चांगल्या प्रकारे पचतं. त्याचप्रकारे याच्या पाल्यामध्ये सुद्धा ते जांभळाचेच गुण आहे. याचा पाल्याने याच्या पाल्याच्या सेवनाने शेळ्यांमध्ये देखील त्याचप्रकारे बदल जो आहे तो आपल्याला घडून येताना दिसतो. त्यांचं लिव्हर देखील फ्रेश राहतं. आपण जे liver tonic शेळ्यांना देतो त्याची गरज पडत नाही. आता तुम्ही पाहताय मार्केटमध्ये खूप महागडे liver tonic आहे. जांभळीच्या वापराने, जांभळीच्या पालाच्या वापराने तुम्हाला जे करडांना liver tonic द्यावं लागतं ना मित्रांनो, त्याचा वापर जो आहे तो अतिशय कमी होईल किंवा कदाचित बंदही तुम्हाला करता येऊ शकतो. कारण सतत वापराने जे liver tonic काम करतं तेच काम जांभळीचा पाला जो आहे तो करत असतो. त्यामुळे मित्रांनो, स्वस्त स्वस्त म्हणण्यापेक्षा फुकटचं liver tonic आहे, याचा तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करा आणि आपल्या शेळीपालनामध्ये मित्रांनो तुम्ही बदल पाहू शकता की करडामध्ये कशा प्रकारे बदल झाला. आता आता आजकाल आपण पाहतो मित्रांनो की जे करडं आहे खास करून पावसाळ्यामध्ये त्यांना जुलाब लागतात, पातळ जुलाब होतो, व्यवस्थित त्यांना जे लेंडी जी आहे ते तयार होत नाही.
याचा अर्थ काय आहे तर त्यांना अपचन होतं. ही समस्या जी आहे ती पुरेपूर पद्धतीने तो जांभळीचा पाला आहे तो दूर करतो. खास करून जे लहान करडं आहेत त्यांच्यामध्ये याचा आपल्याला जास्त फायदा हा दिसून येत असतो. मोठ्या शेळ्यांमध्ये देखील तुम्ही जांभळीचा फाट्या जे आहे ते तोडून टाकू शकता, त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे फरक याने पडेल, त्यांच्या भूकवाढीमध्ये मदत होईल, त्यांच्या पचन संस्थेवरती त्याचा परिणाम जो आहे तो तुम्हाला दिसून येईल. चांगल्या प्रकारे अन्न खातील, पाणी पितील आणि त्याचे आहे मित्रांनो तो स्वस्थ राहतील. तर यामुळे तुम्ही आपल्या लहान करडांना खास करून हा जांभळीचा पाला खाण्यास द्या. त्यांची जी जुलाबाची प्रॉब्लेम आहे, अपचनची प्रॉब्लेम आहे, गॅसची प्रॉब्लेम आहे, दूध व्यवस्थित न पिण्याची प्रॉब्लेम आहे, त्यासोबतच झाडपाला न खाण्याचा प्रॉब्लेम आहे, तो शंभर टक्के दूर होईल अशी माझी मित्रांनो एक खात्री आहे. आणि मी स्वतः याचा वापर करतो. खूप साऱ्या जे मोठमोठे शेळीपालक आहे, धनगर बांधव आहे, ते देखील याचा वापर करतात. तुम्ही देखील करून पहा, तुम्हाला शंभर टक्के फायदा याचा जाणून येईल. चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये लिहून पाठवा. तुम्हाला फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओज रोज पाहण्यासाठी आणि आपला व्यवसाय एका उंचीवर घेऊन जाण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा प्रकारच्या एका नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.